अधूनमधून. तर जास्त वेळ देता येत नाही मला युट्यूबसाठी. तर म्हटलं एकदा लाईव्ह यावं आणि सगळ्यांसोबत इंटरॅक्शन करावं, बोलणं होईल आपलं, त्याच्यामुळे आज लाईव्ह आलोय. तर काय नाही, बाकी गप्पा गोष्टी करण्यासाठीच लाईव्ह आलो होतो. पण लाईव्ह येतील बाकीचे सगळे, तोपर्यंत म्हटलं की आपण ठीक आहे, आपण एक कुठल्या तर विषयावरती बोलू. आपण सध्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय ते आपण बघतोय. सगळीकडे गुन्हेगारी वाढली आहे. मध्ये लातूरला पण आणि धाराशिवला पण एक ती कोयता गँग आता पुण्यामध्ये पण सक्रिय झाले खूप. तर त्यांनी नाही का रस्त्यावरच आता गोंधळ घालायला चालू केलं कोयता घेऊन वगैरे, म्हणजे लोकांमध्ये दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला. असे हे म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक वाढत चाललेत सध्या. तर त्याला शासनानं आळा तर घातलाच पाहिजे. पण हे तर झालं वेगळं, हे रोजच्याच विषय झालेत आता. पण आताच मध्ये मालेगावमध्ये एका चिमुकलीवरती बलात्कार पण झाला. फक्त 3 वर्षाची चिमुकली होती, त्या चिमुकलीवरती बलात्कार झाला. शेजारच्याच एका 24 वर्षाच्या इसमाने, तरुणाने तिच्यावर बलात्कार केला. I think त्या मुलाचा आणि ती जी लहान मुलगी आहे त्या मुलीच्या वडिलांचा काहीतरी वाद होता. तो राग डोक्यात ठेवून त्या मुलीवरती ते घाण कृत्य केलं त्या व्यक्तीनं. हे अशी प्रवृत्ती आपल्या समाजामध्ये वाढत चालली आहे. तर आपण पण जागृत असणं आणि म्हणजे अशा गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपल्या आसपास काय घडतंय याच्यावर आपलं लक्ष पाहिजे. तो मुलगा त्या मुलीला घेऊन म्हणजे दुकानामध्ये गेला होता, तिला चॉकलेट वगैरे दिलं. त्याच्यानंतर तो घेऊन कुठेतरी म्हणजे घराच्या साईडला कुठेतरी लांब नेऊन त्याच्यावर तो अतिप्रसंग केला. त्याच्यानंतर अतिप्रसंग केल्यानंतर त्याने त्या मुलीचं, त्या लहान बाळाचं अक्षरशः म्हणजे डोकं दगडाने फोडून टाकलं, म्हणजे दगडाने तिला मारून टाकलं. तर म्हणजे आसपास लोक असतात, पण काही लोकांनी ते बघितलं पण होतं तिला घेऊन जाताना, पण कोणाच्या डोक्यात आलं नसेल की हे सगळं असं पुढे होणार आहे म्हणून. त्यामुळे आपण पण सजग राहणं गरजेचं आहे. आणि विशेष करून आई वडिलांनी पण खूप लक्ष देणं गरजेचं आहे आपल्या मुलांकडे, की काय होतंय, आपला मुलगा, आपली मुलगी, लहान बाळ आपलं कुठे खेळतंय, काय करतंय, त्यांच्याकडे कोण वाईट नजरेनं बघतंय, ह्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण ह्या अशा वाईट घटना आहेत किंवा जसं म्हणतो ना आपण, संकट कधी सांगून येत नसतं, तसं असतं. त्याच्यामुळे आपण अगोदरपासूनच म्हणजे ह्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या मुलांचं, विशेष करून मुलींची खूप जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या लहान मुली असतील, लहान आजकाल बघ 3 वर्षाच्या मुलीवर हा प्रसंग झालाय. त्याच्यामुळे आज लहान मुलगी आहे किंवा वयस्कर वृद्ध महिला आहे, तर कुणीही सेफ राहिलेली नाहीये. त्यामुळे आपण असा विचार नाही केला पाहिजे की लहान आहे मुलगी, जाऊ द्या, कोण काय करणार आहे. त्याच्यामुळे आपण असा विचार न करता आपल्या लहान लेकरांना, मुलाबाळांना व्यवस्थित लक्ष देऊन सांभाळलं पाहिजे. ह्या अशा घटना घडतायत याचं कारण काय माहित नाही, पण सध्या आपण बघतोय की खूप तरुण जे आहेत ते म्हणजे वाईट मार्गाला चालले. त्यामध्ये बऱ्याच मुलांचे लग्न होत नाहीयेत वेळेवर आणि त्याच्यामधून हे टेन्शन मध्ये दारू पिऊन, ड्रिंक करून अशा गोष्टी, चुकीच्या गोष्टी करतात. यांना म्हणजे काय होणार आहे आता? त्या आरोपीला पकडलंय, पोलिसांनी पकडलं, त्याच्यावरती आता कारवाई होईल, मग ते खटला चालेल, कित्येक वर्ष तो असा बसून राहील आणि मग नंतर एक दिवस त्याला शिक्षा होईल, त्याच्यानंतर काय व्हायचं ते होईल. जी न्याय व्यवस्था आहे ती एवढी स्लो आहे आपली न्याय व्यवस्था भारताची की म्हणजे एखादा आरोपी आरोप करून, म्हणजे गुन्हा करून मोकाट 4-4 10-10 वर्ष मोकाट राहतो आणि त्याला म्हणजे काहीच फरक नाही पडत आणि त्याच्यामुळे असे गुन्हे वाढत जात चालले. तो एक विषय झाला मालेगावचा. एवढी चिमुकल्या मुलीवरती म्हणजे त्याला असा अत्याचार करायची कशी डेअरिंग झाली माहित नाही. म्हणजे या लेवलला लोक जाऊन काही करू शकतात, हे म्हणजे विचार करण्याच्या पलीकडचं आहे. ते झालं. त्याच्यानंतर नांदेडमध्ये एका 7 वर्षाच्या लहान मुलीवरती सुद्धा अतिप्रसंग झाला आणि तो विशेष म्हणजे तो अतिप्रसंग तिच्या शिक्षकांनी केला. ती इंग्लिश मिडियम स्कूलला जात होती मुलगी, तिच्या शिक्षकांनी तिच्यावरती अतिप्रसंग केला आणि त्या मुलीसोबत हे सगळी वाईट घटना घडलेली आहे. त्या शिक्षकाला देखील पोलिसांनी पकडलंय, त्याच्यावर पण ते गुन्हा नोंद होईल. पण ही प्रवृत्ती का वाढत चालली आहे? या प्रवृत्तीला आळा घालणं गरजेचं आहे. महत्वाची गोष्ट असं आहे की आपण एकतर संस्कार महत्वाचे पाहिजे. आपल्यावरती संस्कार काय झालेत, आपण काय वागतोय हे कळलं पाहिजे. चुकीच्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे समाजामध्ये. आणि विशेष करून पोलीस यंत्रणा असेल, शासन असेल, यांनी या गोष्टींवरती आळा घालण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. हे चाललंय सगळं महाराष्ट्रामध्ये. आता मध्ये एक विषय झाला, आज अजितदादा पवार आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लातूर दौऱ्यावर होते. तर लातूर दौऱ्यावर असताना Chhawa संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी त्यांना इशारा दिला होता, कारण ते शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतात. मागे तुम्हाला माहित असेल ते प्रकरण झालेलं, विजय भैयाला म्हणजे विजयकुमार घाडगे पाटील यांना सूरज चव्हाण हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत, त्यांनी मारहाण केली होती, जे निवेदन द्यायला गेले होते शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती. तर त्या सूरज चव्हाणने विजू भैया आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मारहाण केली होती. तर ह्या मारहाणीचा निषेध करण्यासाठी आता त्यांनी म्हणजे एक इशारा दिला होता की अजितदादांची आम्ही सभा होऊ देणार नाही किंवा सभामध्ये आम्ही म्हणजे आमचा प्रश्न मांडू.
तर अजितदादा लातूरमध्ये यायच्या अगोदरच विजयकुमार घाडगे यांना त्यांच्या घरातून पोलिसांनी उचलून नेलं आणि अटक केली. तरी दडपशाही चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये. शासन हे जे अत्याचार करतात, अन्याय करतात त्यांना मोकाट सोडतंय आणि जे शेतकरी प्रश्न मांडताय, गोरगरिबांचे प्रश्न मांडताय, समाजासाठी झगडताय, त्यांच्यावरती अत्याचार करताय. हा अत्याचार म्हणजे कशासाठी आहे? तुम्ही गोरगरिबांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांसाठी भांडताय, तर तुमच्यावर जर असा अत्याचार होत असेल, तुम्हाला अटक केली जात असेल, तुमच्यावर केसेस लादल्या जात असतील आणि ह्या राजकीय पक्षांच्या गुंडांकडून किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जर मारहाण होत असेल, तर समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी कोण पुढे येणार? प्रत्येकाला असं वाटणार की आपण का करायचं हे, आपण त्रास सहन करून का घ्यायचा समाजासाठी. त्याच्यामुळे शासनाचं म्हणजे शासनाने या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर तुमच्याकडे कोणीतरी प्रश्न मांडायला येत आहे तर त्या प्रश्नांची सोडवणूक करणं हे तुमचं काम आहे. तुम्हाला शासन म्हणून, सरकार म्हणून जनतेनं निवडून दिले, ते समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिले, बरोबर? तर हे प्रश्न सोडवायला पाहिजे तुम्ही, नाही की तुम्ही त्यांच्यावरतीच अत्याचार करायला पाहिजे. ओके. तर हे गुंडागर्दी, हे जे मोठे मोठे उद्योगपती आहेत ते तुमचे पैसे बुडवून पळून जातात, त्यांना तुम्ही काय करत नाही. गोरगरीब जनता, एखादा हप्ता थकला त्यांचा, EMI थकला तर बँकवाले त्यांच्यावरती कारवाई करतात, जप्त करतात. शेतकऱ्याने एखादा ट्रॅक्टर घेतला असेल, त्याचा हप्ता थकला, किंवा एखादी छोटीशी बाईक घेतली असेल, मोटरसायकल घेतली असेल शेतकऱ्यांनी, त्याचा एखादा हप्ता थकला तर त्याची गाडी ओढून नेली जाते. मोठे मोठे उद्योगपती हे आपले लाखो करोडो रुपये बुडवून पळून जातात, दुसऱ्या देशामध्ये जाऊन मस्त एन्जॉय करतात, त्याच्यावरती तुम्ही काहीच कारवाई नाही करत. मग हा अन्याय फक्त गोरगरिबांवरतीच का होतोय? शासन काय करते नेमकं? पोलीस यंत्रणा काय करते? हे कशासाठी चाललंय महाराष्ट्रामध्ये, का चाललंय? म्हणजे पोलिसांवरती गृहमंत्र्यांचा वचक राहिलेला नाही, याच्यातून हे दिसतं. जरी असे गुन्हे वाढत असतील याचा अर्थच होतो की पोलीस यंत्रणेवरती गृहमंत्र्यांचा, शासनाचा वचक राहिलेला नाही. पोलीस आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही अनुभवलं असेल, तुम्ही कुठेही बाईकवरती जाताय किंवा फोर व्हीलर घेऊन जाताय कुठेही, तर कुठल्याही सिग्नलला गेलं तर तुम्हाला भीती वाटते, अरे पुढे पोलीसवाला असेल, ट्रॅफिकवाला असेल. जो ट्रॅफिकवाला आपल्या जनतेच्या सेवेसाठी असतो त्याची भीती वाटणं म्हणजे ते काय काम करत असेल विचार करा. की का भीती वाटते त्यांची, का वचक बसलाय त्यांचा एवढा. ते चुकीचं काम करणाऱ्याला तर म्हणजे मोठे काम करणाऱ्याला तर पैसे घेऊन सोडून देतात, माहितीये तुम्हाला, म्हणजे छोटे गोरगरीब लोक आहेत त्यांना त्रास देतात, तर त्यांची ही दहशत आहे. तर पोलिसांची दहशत सामान्य लोकांवर न राहता ती गुन्हेगारांवर किंवा आरोप करतात, आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत, यांच्यावर त्यांची वचक राहिले पाहिजे, यांची दहशत राहिली पाहिजे पोलिसांची. सामान्य जनतेला पोलिसांबद्दल आदर राहिला पाहिजे, आपलेपणा वाटला पाहिजे, सुरक्षित वाटलं पाहिजे. हा, इथं पोलीस आहेत तर आपण सुरक्षित आहे असं वाटलं पाहिजे. उलट आपल्याला असं वाटतं की ट्रॅफिकवाला आहे तर आपल्याला म्हणजे आता तो काहीतरी कारण काढून किंवा काहीतरी हे करून आपल्याकडून पैसे काढायचे प्रयत्न करतो, बरोबर. तर पोलिसांची भीती सामान्य लोकांना वाटायला लागली की जी गुन्हेगारांना वाटायला पाहिजे. आणि गुन्हेगारांना तुम्ही मोकाट सोडता, त्यांचं चांगलं. आता मध्ये एक अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांचे ते जमीन घोटाळ्याचं प्रकरण चाललंय, त्यांच्यामध्ये एक काय त्यांचं मला नाव आठवत नाही, एक महिला आहे, ती पण त्यांच्यावरती पण ते घोटाळ्याचा आरोप झालाय. तर त्यांना चौकशीसाठी बोलवलं तर त्यांना VIP treatment दिली जाते. जे गुन्हे करतात ती शासकीय जमीन आहे, I think महारवतनाची काहीतरी ती जमीन आहे, ती जमीन लुटल्याचा आरोप आहे. ओके, तर तुम्ही ज्यांनी गुन्हे केले त्यांना तुम्ही AC room मध्ये बसवता, त्यांना चहा पाणी नाश्ता तुम्ही करायला देता, त्यांना VIP treatment देता. आणि तिथं जे न्याय मागण्यासाठी त्याच मॅटर मधले न्याय मागण्यासाठी आलेले काही लोक होते, ते सामान्य लोक होते ज्यांची जमीन त्याच्यामध्ये होती, जे ज्यांनी आरोप करत होते की आमची जमीन त्यांनी लुटली म्हणून. तर ते जे लोक आलेले होते न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये, तर त्या लोकांना अक्षरशः पोलिसांनी म्हणजे पोलीस स्टेशनच्या बाहेर झाडाखाली बसवलं दिवसभर. त्यांची तक्रार नोंदवून घेण्यासाठी यांच्याकडे वेळ नाही पोलिसांकडे. आणि जे VIP लोक आहेत, म्हणजे राजकीय पक्षाशी संलग्न असलेले लोक आहेत, ज्यांच्यावरती वरदहस्त आहे राजकारणी पुढाऱ्यांचा, त्यांना VIP treatment दिली जाते. याच्यावरून समजून घ्या की आपली पोलीस यंत्रणा काय काम करते. तर हे सगळं चाललंय महाराष्ट्रामध्ये, तर हे थांबलं पाहिजे कुठे. आज मला वाटत नाही कोणी लाईव्ह जास्त आले, तर आपण इथं थांबलं तरी चालेल मला असं वाटतं. 17 मिनिटच झाले फक्त, लाईव्ह तर कोणी आलेलं दिसत नाही. ठीक आहे, मी आता असेच विषय घेऊन येत जाईन. राहिला विषय आता आपल्या युट्यूबचा, तर युट्यूबचे आपले 17,500 सबस्क्रायबर झालेले आहेत. ते तुमचं प्रेम आहे माझ्यावरती, जे तुम्ही प्रेम करताय आपले विषय किंवा जे आपण टाकतोय व्हिडिओज वगैरे ते तुम्हाला म्हणून तुम्ही एवढं प्रेम देताय, तर thank you त्याच्यासाठी, तुमचे सगळ्यांचे आभार. आणि माहिती आहे मला आज मी फर्स्ट टाइम आलोय, तर कोण म्हणजे वेळेवर नसतील अवेलेबल, त्याच्यामुळे जास्त कोणी लाईव्ह नाही आलेलं.
पण ठीक आहे, तर आपण हे युट्यूब चॅनल असंच चालू ठेवणार आहे, वाढवणार आहे तुमच्या सहकार्यानं, तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. जर तुम्ही असंच प्रेम देत राहिलात, चांगलं प्रेम देत राहिलात, सपोर्ट करत राहिलात आपल्या, तर आपण चांगले चांगले टॉपिक घेऊन येणार आहे. आता आपण काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पण टाकणार आहे. शॉर्ट व्हिडिओ तर मी मोटिवेशनल शॉर्ट व्हिडिओ टाकतोय, तर आपण एखादे असे टॉपिक घेऊन त्या टॉपिक वरती पण पूर्ण असे व्हिडिओ टाकणार आहे. काही व्हिडिओ लेटेस्ट बातम्या असतील, जे काही घटना घडतायत आपल्या आसपास महाराष्ट्रात, देशामध्ये, त्याच्यावरती पण मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि परत आपल्याशी गप्पा मारायला पण अधूनमधून लाईव्ह येत जाईन मी. बाकी लाईव्ह येऊन मी एखाद्या विषयावरती लाईव्ह काही असेल तरी, तर आपले बरेच असे सगळे सामान्य जे टॉपिक असतील आपल्या आसपास जे घडतात घटना, त्याच्यावरती पण आपण बोलणार आहे. क्रिकेटवरती बोलणार आहे आपण. आज टेस्ट मॅच होती, अशा आपण सगळ्याच विषयावरती आपण बोलणार आहे. राजकीय विषय असतील, सामाजिक विषय असतील किंवा क्रिकेट असेल, या सगळ्यांवरती आपण बोलणार आहे. तर आता IPL पण चालू होईल मार्चमध्ये, एप्रिलमध्ये वगैरे. आता त्याचं ऑप्शन आहे डिसेंबरमध्ये. तर आपण ह्या सगळ्या गोष्टींवरती बोलणार आहे, व्हिडिओ टाकणार आहे. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट पाहिजे, तर त्याच्यामुळे तुम्ही चांगला सपोर्ट कराल ही अपेक्षा आहे मला. ठीक आहे, आज थांबू तिथे आपण. तर आज मला माहिती आहे मी आज फर्स्ट टाइम आलोय, त्याच्यामुळे जास्त कुणी आले नाही लाईव्हला. तर नेक्स्ट टाइम तुम्ही नक्की याल, मी प्रयत्न करेन. आज माझा फर्स्ट दिवस होता लाईव्हचा, तर मी पण थोडंसं असं म्हणजे कम्फर्टेबल.